नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बटाटा साबुदाण्याच्या चकल्या बनवत आहे आणि चकल्या बनवण्यासाठी इथे मी या वाटीने 4 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनी 1 किलो प्रमाणामध्ये मी घेतलेला आहे. आणि हा साबुदाणा स्वच्छ 2 पाण्याने धुवून त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी, अगदी उकळलेलं पाणी वरती 1 इंचभर ठेवून रात्रभर ठेवलेला आहे किंवा तुम्ही 8 ते 10 तास ठेवू शकता. तर इथे मी रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने हा साबुदाणा व्यवस्थित फुललेला आहे आणि एकदम नरम असा भिजलेला आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित भिजलेला आहे. आणि गरम पाण्यात जर साबुदाणा भिजवला तर चकल्याही व्यवस्थित फुलतात. त्यासाठी गरम पाण्यातच, एकदम उकळत्या पाण्यात तुम्ही साबुदाणा भिजवून घ्या. आणि ह्या 4 वाटी साबुदाण्यासाठी मी इथे 3 किलो बटाटे घेतलेले आहेत. म्हणजे 1 किलो साबुदाण्याला 3 किलो बटाटे मी उकडवून साल काढून घेतलेली आहे. आणि हे बटाटे आता आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. तुम्ही स्मॅशरने स्मॅश करू शकता, पण त्यामध्ये गुठळ्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो किसणीनेच किसून घ्या. बघा, या पद्धतीने मी तुम्हाला एक बटाटा किसून दाखवत आहे आणि किसताना हळूवार किसून घ्या, हाताला लागण्याची शक्यता असते. बटाटे किसताना इथे माझ्याही हाताला लागलेला आहे, म्हणून हळूवारच किसून घ्या. बघा, या पद्धतीने आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत आणि कुठेही गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे. खूप छान असं ह्या चकल्या होतात. बघा, या पद्धतीने आपल्याला आता असं सर्व किसून घ्यायचं आहे. बघा, तर याच पद्धतीने मी सर्व बटाटे इथे किसून घेतलेले आहेत. एकदम असा बटाट्याचा लगदा तयार होतो. आणि हे बटाटे आता आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे प्रमाण एक अगदी योग्य आहे. 1 किलो साबुदाण्याला 3 किलो बटाटे एकदम व्यवस्थित चकल्या होतात. बघा, इथे आपला साबुदाणाही छान फुलला आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याचं मिश्रण ॲड करायचं आहे. बघा, या पद्धतीने त्यामध्ये सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे सर्व मी आता घालून घेतले आणि त्यामध्ये मी हिरव्या मिरच्याचा ठेचा घातलेला आहे 4 चमचे. बघा, हिरव्या मिरच्या अशा मी बारीक करून घेतलेल्या आहेत.
आणि 4 चमचे मी हिरव्या मिरचीचं वाटण इथे घालून घेतले. तुमच्याकडे जिरं कोथिंबीर जर उपवासाला खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरं कोथिंबीर बारीक वाटून घालू शकता. आमच्याकडे इथे कोथिंबीर वगैरे चालत नाही उपवासाला, त्यामुळे मी फक्त इथे हिरवी मिरची आणि मीठ घातलेलं आहे. तर मीठ इथे मी चवीनुसार घातलेलं आहे आणि तिखटही तुम्हाला तुमच्या आवडीनुसारच घालायचं आहे, कमी जास्त कुणाला तिखट वगैरे लागतं, कुणाला फिकं लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला इथे घालून घ्यायचं आहे. आणि हातानेच आपल्याला व्यवस्थित पीठ भिजवल्यागत आपल्याला हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी सर्व आता मळून घेतलेला आहे किंवा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यात चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित असं मिश्रण तयार झाले. त्यानंतर बघा इथे मी अशी काटेशिवची जी प्लेट असते सोऱ्याची ती लावून घेतली आहे. आणि ते कुठे तेल वगैरे कशाचाच वापर करायचा नाही आहे, तूप तेलाचा वापर करायचा नाही आहे. बघा या पद्धतीने असं हे लावून घेतल्यानंतर चमच्याने यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी आपल्याला इथे व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे पोकळ राहिलं, मध्ये हवा जर राहिली तर चकल्या व्यवस्थित येत नाही, चकल्या करताना तुटतात. त्यामुळे इथे आपल्याला व्यवस्थित चमच्याने असं दाबून दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी आता सर्व असं त्यामध्ये व्यवस्थित दाबून भरून घेते. तुमच्याकडे पितळी सोऱ्या असेल तर त्यानेही तुम्ही करू शकता. बघा या पद्धतीने मी आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आणि असं वरती हा जो खटका आहे तो दाबून आपल्याला असं हे वरती प्लेट करून घेऊन आणि व्यवस्थित सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि जो पाठीमागे त्याला चिमटा आहे त्या चिमट्याने असं प्रेस करत करत आपल्याला हे बघा या पद्धतीने तर हे चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने व्यवस्थित निघतं ते. तर चला आपण चकल्या व्यवस्थित आता पाडून घेऊ. तर बघा इथे मी एक कपडा अंथरलेला आहे. तुम्ही एखादा प्लास्टिकचा कागद वगैरे पॉलिथिनचा असेल तर तोही तुम्ही त्यावरही तुम्ही घालू शकता. मी इथे एक साडीचा कपडा अंथरून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला ह्या चकल्या आता सर्व पाडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आता मी सर्व चकल्या इथे बनवून घेते. तर बघा इथे एक सोरा भरून घेतला तर कमीत कमी 14 ते 15 चकल्या एका वेळेला होतात.
खूपच खुसखुशीत अशा ह्या चकल्या होतात आणि खूप सोपी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा ट्राय केल्यानंतर कशा झाल्या आहेत म्हणून. म्हणजे इथे कुठे आपल्याला हे मिश्रण शिजवायचं नाही आहे. अगदी गरम पाण्यात साबुदाणा एक रात्रभर भिजवून आपल्याला ह्या चकल्या म्हणजे कमी वेळेत आणि खूप सोप्या पद्धतीने ह्या करता येतात. आणि ह्या चकल्या व्यवस्थित वाळल्यानंतर 2 वर्ष आरामात व्यवस्थित टिकतात. बघा या पद्धतीने. तर इथे 14 ते 15 चकल्या झालेल्या होत्या. तर या पद्धतीने मी सर्व आता ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि 2 दिवस आपल्याला कडकडीत उन्हात या वाळून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे 2 दिवसानंतर या पद्धतीने या तयार होतात आणि एकदम म्हणजे उपवासाला खाण्यासही एकदम अतिउत्तम अशा ह्या चकल्या इथे मी बनवलेल्या आहेत. तर आपण 4-5 चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघा गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित अशी चकली फुलते आणि एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम खुसखुशीत झालेली आहे, कुठे कडक वगैरे झालेल्या नाही आहेत. म्हणजे इथे न शिजवता अगदी कमी वेळेत ह्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे कुठे कडक वगैरे चावायला वगैरे काही त्रास याचा होत नाही, एकदम खुसखुशीत या चकल्या इथे बघा झालेल्या आहेत. बघा मी तुम्हाला 1-2 अशा तोडून दाखवते, एकदम व्यवस्थित झालेल्या आहेत. बघा पटकन याचा असा भुगा होतो. बघा खूप छान आणि खूप खुसखुशीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत.
तर मैत्रिणींनो, ह्या उपवासाच्या चकल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. Thank you for watching.